नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी सँडविचचा प्रकार पाहूया. तर त्याच्यासाठी मी इथं 3 मोठे चमचे भरून मेयोनीज घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं वाढवूसुद्धा शकता. आता त्याच्यामध्ये 2 अंड्याचं पिवळं बलक घेतलेलं आहे. इथं तुम्ही चिकन उकडलेलंसुद्धा वापरू शकता. आता मी 1 चमचा भरून मिरी पावडर घेतलेली आहे. हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात साधारण 2 छोटे किंवा 1 मोठा चमचा भरून टोमॅटो सॉस घेतलेला आहे. इथे तुम्ही चिली सॉससुद्धा थोडासा घालू शकता. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार. आता भाज्यांमध्ये इथं कांदे आणि मिरच्या एकदम बारीक चिरून घेतली, ढोबळी बारीक चिरून घेतली, टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि ते उकडलेले अंडे आहेत त्याचं व्हाईट पार्ट तोही बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथं कोबी घेतलेला आहे, तो थोडासा आपण कमी घेऊया. इथं तुम्ही गाजर वापरू शकता, मशरूम वापरू शकता. जी मुलं भाज्या खात नाही त्या भाज्या तुम्ही इथं वापरून मुलांच्या पोटात आपण त्या भाज्या घालू शकतो. अशा प्रकारे सँडविच जर बनवलं तर. आता हे छानपैकी आपल्याला मिक्स करायचे. त्याच्यात भरपूर सारी कोथिंबीर टाका, कलरसुद्धा छान आणि टेस्टसुद्धा छान येईल. ठीक आहे, इथे यावेळी जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं अजून मेयोनीज किंवा सॉस घालून मिक्स करू शकता. त्याच्यामध्ये मीठ घाला. आपल्याला ब्रेडवर बसल, ब्रेडवरून खाली पडणार नाही अशा पद्धतीचं मिश्रण तयार करायचे. आता ब्रेडला दोन्ही बाजूने आपण असं बटर लावून घेऊया आणि हे मिश्रण बऱ्यापैकी तुम्ही त्याच्यावर टाका, म्हणजे मुलांना भाज्या त्यांच्या पोटात जाणं गरजेचं आहे, यासाठी आपण हे सँडविच बनवतोय. तर आता भरपूर साऱ्या भाज्या टाकून मी तव्यावर ठेवून दिला आहे तो ब्रेड. दुसऱ्या ब्रेडलासुद्धा दोन्ही बाजूने असं बटर लावून घ्या. आता त्या सँडविच जो आपण ब्रेड तव्यावर ठेवलेला आहे त्याच्यावर मी अशा प्रकारे चीज किसून घेते. इथे तुम्ही चीज स्लाईससुद्धा टाकू शकता. चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, मुलांना चीज आवडतंच. आता दुसरा ब्रेड स्लाईस आपण त्याच्यावर ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने आपण मस्तपैकी बारीक गॅस करून तुम्ही भाजून घ्या. करपू देऊ नका, एकदम क्रंची असं तुमचं हे सँडविच एकदम रेडी होऊन जातं, काहीच वेळ लागत नाही. भाज्या चिरायला थोडासा वेळ जाईल. आता हव्या त्या आकारात तुम्ही हे सँडविच कापून घेऊ शकता आणि मुलांना टिफिनला किंवा नाश्त्यासाठी सर्व करू शकता. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.